महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या सामन्यापेक्षा पवार विरुद्ध पवार, शिंदे विरुद्ध ठाकरे अशीच राज्यातली लोकसभा निवडणूक झाली होती. महाराष्ट्राच्या जनतेसाठी खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी कोणाची याचा निकाल ठरवणारी ही निवडणूक होती. नवीन पक्ष आणि नवीन चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या ठाकरेंच्या शिवसेनेनं या निवडणुकीत नऊ जागा जिंकल्या. त्यामुळं महाराष्ट्राचा एकमेव आवाज उद्धव बाळासाहेब ठाकरे असं म्हणत ठाकरेंच्या शिवसैनिकांकडून उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं जात आहे. नवीन चिन्ह, नवीन नाव आणि नवीन जोश, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी जनतेचं प्रेम उभं आहे अशा शब्दात ट्विट करत आदित्य ठाकरेंनी मतदारांचे आभार मानलेत. पण शिंदेंपेक्षा ठाकरेंनी जास्त जागा जिंकल्या असल्या तरी शिंदेंचा स्ट्राईक रेट ठाकरेंपेक्षा जास्त असल्याच्या चर्चा होताना दिसतायत. यामुळंच ठाकरेंपेक्षा शिंदे सरस ठरले का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पण या चर्चा होण्यामागचं नेमकं कारण काय हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. ठाकरेंपेक्षा शिंदे सरस ठरले असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे सहानुभूती विरुद्ध गद्दारीचा मुद्दा. जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदेंकडे चाळीस आमदार आणि तेरा खासदारांची फौज गेली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला आणि भाजपसोबत सत्तेत जाऊन एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून ठाकरेंच्या शिवसेनेकडून एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या नेत्यांवर गद्दारीचा शिक्का मारण्यात आला. पन्नास खोके एकदम ओके अशी टीकाही ठाकरे गटाकडून सातत्यानं करण्यात आली. पक्ष चोरला, बाप चोरला असे आरोपही उद्धव ठाकरेंकडून शिंदेंवर केले गेले. त्यामुळे सत्तेसाठी आणि मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंनी ठाकरेंना दगा दिल्याची भावना जनतेत निर्माण करण्यात ठाकरे गटाचे नेते यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं. लोकसभा निवडणुकांमध्येही जिथे जिथे ठाकरेंच्या उमेदवारांविरोधात शिंदेंचे उमेदवार होते तिथे तिथे गद्दार विरुद्ध खुद्दार हीच प्रचाराची बेसलाईन होती. त्यामुळे या सगळ्याचा मोठा फटका शिंदेंना लोकसभा निवडणुकीत बसेल असं बोललं जात होतं. निवडणुकांनंतर आलेल्या एक्झिट पोलनी सुद्धा शिंदेंना एक आकडी जागा मिळतील असे अंदाज वर्तवले होते. पण दुसरीकडं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र चांगलं यश मिळेल असं बोललं जात होतं. आता शिंदेंना एक आकडी जागाच निकालात मिळाल्या असल्या तरी शिंदे आणि ठाकरेंच्या एकूण जागांचा विचार केला तर ठाकरेंनी महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त एकवीस तर शिंदेंच्या शिवसेनेनं महायुतीत पंधरा जागा लढवल्या होत्या. त्यामुळे ठाकरेंनी एकनाथ शिंदेंपेक्षा सहा जागा जास्त लढवल्या. पण निकाल बघितला तर ठाकरेंच्या शिवसेनेनं एकवीस पैकी नऊ तर शिंदेंच्या शिवसेनेनं पंधरा मधून सात जागा जिंकल्या आहेत. आता मतांची टक्केवारी बघितली तर ठाकरेंच्या शिवसेनेला एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकी मतं मिळाली तर शिंदेंच्या शिवसेनेचं वोट शेअर एक पॉईंट पंधरा टक्के इतकं होतं.
ठाकरेंनी शिंदेंपेक्षा जास्त जागा जिंकून सुद्धा मतांच्या टक्केवारीत ठाकरेंना शिंदेंपेक्षा मोठी बाजी मारता आली नसल्याचं दिसून येतं. त्यामुळं कमी जागा लढवूनही शिंदेंचा स्ट्राईक रेट चांगला राहिल्याचं बोललं जात आहे. गद्दारीचा असलेला शिक्का, ठाकरेंच्या मागे मोठ्या प्रमाणावर उभी राहिलेली सहानुभूती ही सगळी आव्हानं शिंदेंनी पार करत ठाकरेंपेक्षा चांगली कामगिरी केल्याच्या चर्चा होताना दिसत आहेत. ठाकरेंपेक्षा शिंदे सरस ठरले म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे शिंदेंनी आपला बालेकिल्ला जिंकणं. ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचे ठाणे, गेली अनेक वर्ष ठाण्यात रुजलेलं हे समीकरण. आनंद दिघेंनी शिवसेनेचा भगवा ठाण्यावर फडकवला. एकोणीसशे शहाण्णवला दिघेंनी शिवसेना भाजप युतीत ठाणे लोकसभेची जागा भाजपकडून मागून घेतली. तेव्हापासून दोन हजार नऊचा अपवाद सोडला तर शिवसेनेच्या हातून ठाणे काढून घेणं कोणालाही जमलेलं नाही. आता यावेळच्या निवडणुकीत ठाणे लोकसभेचा विचार केला तर ठाकरे गटाचे राजन विचारे हे रिंगणात होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन टर्म राजन विचारे हे शिवसेनेकडून ठाण्याचे खासदार झाले. आता राजन विचारे आणि एकनाथ शिंदे यांची राजकीय कारकीर्द ही एकत्रच सुरू झाली होती. हे दोघंही नेते आनंद दिघेंच्याच मुशीत तयार झालेले. त्यामुळे ठाण्याच्या राजकारणावर या दोन्ही नेत्यांचा चांगला होल्ड आहे. पण शिवसेनेतल्या फुटीनंतर राजन विचारे उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. ठाकरेंच्या शिवसेनेनं उमेदवारांच्या पहिल्याच यादीत राजन विचारे यांचं नाव जाहीर केलं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंना मात्र ठाण्याची जागा मिळवण्यासाठी भाजपसोबत संघर्ष करावा लागल्याचं पाहायला मिळालं. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागा शिंदेंनी अजित पवार गट आणि भाजपला सोडल्यामुळं भाजपच्या दबावामुळं शिंदे ठाणेही भाजपला सोडतील असं बोललं गेलं. शिंदेंना पक्ष आणि चिन्ह मिळालं असलं तरी त्यांनी शिवसेना भाजपच्या दावणीला बांधल्याचे आरोपही करण्यात आले. पण शिंदेंनी ठाण्याच्या जागेवरचा आपला दावा शेवटपर्यंत सोडला नाही. त्यांनी हट्टानं ही जागा मिळवली आणि इथून नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. दोन हजार एकोणीसला ठाण्यातून विचारेंना चार लाखांपेक्षा जास्त लीड मिळालं होतं. त्यांच्या मागे शिंदेंची आणि भाजपची ताकद असली तरी विचारेंचा वैयक्तिक करिश्माही हे लीड घेण्यात फायद्याचं असल्याचं बोललं गेलं. त्यामुळे यावेळी म्हस्केंचा विचारेंसमोर निभाव लागणार का हा मोठा प्रश्न होता. पण शिंदेंनी लावलेला सगळा फोर्स, भाजपची लाभलेली साथ यामुळे नरेश म्हस्केंनी राजन विचारेंचा तब्बल दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी पराभव केला. म्हस्केंच्या या विजयातून ठाण्याचा गड राखत शिंदेंनी ठाण्याची शिवसेना आपलीच असल्यावर शिक्कामोर्तब केल्याच्या चर्चा होत आहेत. दुसरीकडे मुंबईत ठाकरे गटानं चार जागा लढवल्या होत्या. त्यापैकी मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवर शिंदेंच्या वायकरांनी ठाकरेंच्या अमोल कीर्तीकरांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी पराभव करत मोठा धक्का दिला. त्यामुळे ठाकरेंना मुंबई राखण्यात पूर्ण यश आलं असं म्हणता येत नाही. याउलट ठाण्यात शिंदेंनी मात्र एकहाती विजय मिळवला. त्यामुळंच ठाकरेंपेक्षा शिंदे सरस ठरल्याचं म्हटलं जातं. शिंदे सरस ठरले असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे संभाजीनगरचा विजय आणि शिंदेंचा परफॉर्मन्स. खान हवा की बाण हवा ही घोषणा करत बाळासाहेबांनी संभाजीनगर या मराठवाड्याच्या राजधानीत शिवसेना रुजवली.
संभाजीनगरमध्ये यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रकांत खैरे विजयी होतील असं सगळ्याच एक्झिट पोलचे अंदाज होते. एम I एमचे इम्तियाज जलील हे सुद्धा इथून रिंगणात असल्यामुळं या दोन्ही तगड्या उमेदवारांसमोर शिंदेंचे उमेदवार संदीपान भुमरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जातील असंही म्हटलं जात होतं. मराठा आरक्षणाचा असलेला प्रभाव, भुमरेंच्या मद्य व्यवसायावरून ठाकरे गटाकडून करण्यात आलेला प्रचार, खैरे आणि ठाकरेंना असलेली सहानुभूती यापुढं भुमरेंचा निभाव लागणं कठीण असल्याच्या चर्चा झाल्या. त्यातच या जागेवरही आधी भाजपनं दावा सांगितल्यामुळं मित्रपक्षाच्या नाराजीचा फटकाही भुमरेंना बसण्याची शक्यता होती. भुमरे ज्या पैठण विधानसभेचे आमदार आहेत तो मतदारसंघ जालना लोकसभेत येत असल्यामुळं भुमरेंना इथून शून्यापासून सुरुवात करावी लागणार होती. या सगळ्या आव्हानामुळं खैरे सहज जिंकतील असं बोललं जात होतं. पण जेव्हा निकाल आला तेव्हा चित्र पूर्णपणे उलट झालं. भुमरे चार लाख शहात्तर हजार एकशे तीस मतं घेत पहिल्या क्रमांकावर आले, तर दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नास मतं घेत ठाकरेंचे चंद्रकांत खैरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. भुमरेंना खैरेंपेक्षा एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे ऐंशी मतांचं मताधिक्य मिळालं. त्यामुळं मुंबईनंतर शिवसेना जिथं रुजली त्या संभाजीनगरमध्येही शिंदेंच्या शिवसेनेनं आपला झेंडा रोवल्यामुळं हा ठाकरेंसाठी मोठा धक्का असल्याचं समजलं जातं. तसंच महाविकास आघाडीत काँग्रेसनं सतरा जागा लढवून तेरा जागा जिंकल्या, तर सगळ्यात जास्त एकवीस जागा लढवणाऱ्या ठाकरे गटाला फक्त नऊ जागा मिळवण्यात यश आलं. या उलट महायुतीत सगळ्यात जास्त अठ्ठावीस जागा लढवणाऱ्या भाजपला फक्त नऊ जागा जिंकता आल्या, तर पंधरा जागा लढवणाऱ्या शिंदेंनी सात जागा जिंकून दाखवल्या. त्यामुळं शिंदेंचा परफॉर्मन्स हा ठाकरेंपेक्षा उजव्या असल्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत कोण सरस ठरलं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.